हे गाव काय मला नवीन नाही आहे आणि मी सुद्धा या गावाला काही नवीन नाही ही काय माझी आजची यायची वेळ नाही वीस वर्षामध्ये किमान किमान चाळीस वेळा तरी या गावामध्ये मी आलेलो आहे आणि नुसतं आलो नाही तर प्रत्येक वेळेला प्रत्येक टर्ममध्ये काही ना काही विकास कामाचं योगदान ह्या गावामध्ये देण्याचं काम मी केलेलं आहे आणि म्हणून माझा अधिकार आहे आपल्याकडे मतं मांडण्याचा आज आपल्यासमोर दोन उमेदवार आहेत एक उमेदवार जो आपल्या सगळ्यांची मतं घेऊन निवडून गेला आणि पुन्हा गावाकडे आला नाही कुणालाही संपर्क नाही विकास कामा नाही दुसऱ्या बाजूला माझा पराभव जरी झाला असला तरी मी थांबलो नाही कुठलीही अपेक्षा न करता मला ज्या बांधवांनी साडेपाच पावणे सहा लाख मतं दिली त्यांच्यासाठी मी काम करत राहिलो हो। कुठलंही पद नसताना खासदार नसताना काही अधिकार नसता मला आवर्जून सांगा असं वाटत आता काही लोक म्हणाले की पाच वर्षामध्ये निवडून दिलेल्या खासदाराचा एकही रुपयाचा निधी परत एकही रुपयाचा निधी ह्या गावात आला नाही आणि दुसरी वस्तुस्थिती अशी आहे की त्याच खासदाराचा ऐंशी टक्के निधी परत सरकारकडे जमा झाला असं मी पेपरमध्ये वाचलं खरं काय ते माहिती नाही ऐंशी टक्के परत निधी जातोय तो जर आमच्या पिंपरखेडे गावाला दिला असता तर लोकांनी त्यांचं स्वागत केलं असत दुसऱ्या बाजूला मी काही नसताना कुठलंही पद नसताना आपल्या गावामध्ये इथे एक सभामंडप बांधलाय पंचवीस पंधराच्या माध्यमातून दोन हजार एकवीस मध्ये त्याला सात लाख रुपये दिले भूमीला तीन लाख रुपये दिले घाट रस्त्याला दहा लाख रुपये दिले महानुभाव पंत दबन मोमीला पाच लाख रुपये दिले पिंपरखेडचे मधला माळा पिंपरखेड गावठाण पाटील वस्तीचे चांडव रस्ता सुधारणा करण्यासाठी तीस लाख दिले हे सरांना पंचावन्न साठ लाख रुपये दिले हे मी काही नस पण आता काय झालं आज निवडणूक आली आहे मुद्दींना प्रचारामध्ये तोंड उघडायला जागा आहे कुठल्या तोंडाना मत मागणार माता एकच आधार निष्ठावंत माझी निष्ठा साहेबांशी मी संसदरत्न पुरस्कार प्राप्त आहे आणि त्यातूनही काही भागलं नाही आता कांद्याचा प्रश्न मिटला कांद्याची निर्यात दोन्ही उठली मग आता भाषण काय करायचं मला वाटतं ह्याच गावामध्ये इथे येऊन माझ्यावर आरोप केले की के आढळवाणी स्वतःच्या कंपनीसाठी संसदेमध्ये प्रश्न विचारले मी जाहीर आवाहन केलंय आणि आता त्यांनी मला काहीतरी पुरावे दाखवेत खोटारले जहाज बांधणाऱ्या कंपनीसन माझा काही संबंध नाही मला म्हणाले संरक्षण विभागाचा तुम्ही प्रश्न विचारले आणि त्यांनी जे इंटरनेटवर दाखवले त्याच्या ट्विटरवर ती गोवा शिपयार्ड कंपनीला इस्रायली कंपनीने जे जा तंत्रज्ञान पुरवलं त्याच्याशी माझा काही संबंध नाही मी कशाला प्रश्न विचारेल तसं काही म्हणजे लोकांना असं काहीतरी पटवून द्यायचं माझी प्रतिमा मलिंग करायची की आढळतात काय तर आपल्याच्यानं आवरत नाही मग त्याला बदनाम करा म्हणून खोटं काहीतरी लिहायचं आता मला सांगा इंग्रजीमध्ये लिहिलेल्या पिंपर खेड मधल्या किती लोकांना कळणार आहे त्याने ट्विटर केले तर ट्विटर वापरणार नाही मला मेजर मी म्हणत होते ते असं असं बोलला तुम्ही काहीतरी बोललं म्हणजे म्हटलं मला बोलायची गरज नाही लोक मला ओळखतात माझा प्रामाणिकपणा आज नाही वीस वर्षापासून आहे मी माझा धंदा कसल्या कष्टातून उभा केला असं चोऱ्या मा करून नाही डॉक्टर पाटील घेऊन बाहेरचा धंदा केला मुंबईमध्ये पाच वर्ष हमाली केली आहे शिपायचं काम केलंय त्यातून मी मोठा झालो मला अशा कोबड्याची गरज नाही आहे यांना फक्त काहीतरी कोणाला तरी कसं तरी, कस तरी बदनाम करायचं आता विषय काय कसं बोलणार कोणाला काय बोलणार कामं तर हो केली नाही आणि म्हणून अशा प्रकारचा आधार घ्यायचा आता त्यांच्याबद्दल एकच मी साहेबांची एकनिष्ठ म्हणजे साहेब ठीक आहे ना प्रॉब्लेम पण मी माझ्या जनतेशी निष्ठ आहे माझे निष्ठा माझ्या जनतेबरोबर आहे शेतकऱ्यांबरोबर आहे गोरगरीबांबरोबर आहे त्यांच्यासाठी मला का काम करायचं मलाही संसदरत्न पुरस्कार मिळाला म्हणून का मी काम करायचं थांबलोय संसदरत्न पुरस्कार मिळाला म्हणून मुंबई मत मतदारसंघात फिरायचं नाही असं काही नाही त्यानं काही आमचं पोट भरत नाही त्यानं काही आम्हाला स्मशानभंगीला संरक्षण मिळतं पाहिजे रस्ता पाहिजे पाणी पाहिजे वो समाज मंदिर पाहिजे हे होत नाही आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की गेल्या वेळेला आपण निवडून दिलं आणि पाच वर्ष हा मतदारसंघ पाठीमाग गेला पुणे नाशिक रेल्वे हा प्रकल्प मी तेरा वर्ष पाठपुरावा केला आणि आता मंजुरीच्या मार्गावर आणून ठेवला ती फाईल पाच वर्षापासून आहे त्या जागेवर केंद्रीय मंत्रालयामध्ये पडू नये रेल्वे मंत्रालयामध्ये आज मला त्यासाठी काम करायचे त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजे अशी खोटी भाषणं करून डायलॉग मारून छत्रपती शिवराया संभाजी महाराजांचं नाव घेऊन लोकांना फसवण्याचा धंदे नाही केला जे आपल्याला मला त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजेत केंद्र सरकारकडनं आणि ते कधी मिळतील मोदी सरकारच्या मोदीजींच्या विचाराचा खासदार झाला तरच मिळतील मला सांगा विरोधी खासदार निवडून गेल्यावर आपल्याला त्यासाठी चोवीस हजार कोटी आणि हायवेसाठी चोवीस हजार कोटी असे पन्नास हजार कोटी रुपये जर पाहिजे असेल तर तिथं पाहिजे काम करणार आज माझ्या या भागातल्या जनतेचा प्रश्न मला रोज कोण यायचा जास्तीचे पोट चांडो फाट आपल्या गावातून येतात की बाबा पाण्याचं भक्ष शेतीला पाणी नाही माल जळायला लागलाय यांना जर कुणी फोन केले एकतर ते फोन उचलत नाही जो फोन उचलतो त्यांचा पीएच फोन उचलतो म्हणतो मीच बोलतोय अमोलकोले आणि त्याला पाण्याचं काही समजत नाही आज आमच्या हक्काचं पाणी मला बघा पंधरा दिवसांनी काय वाईट अवस्था होणार आठ दिवसांनीच युद्ध होईल काळामध्ये पाण्यासाठी माझ्या ह्या परिसरातल्या जनतेचं पाण्याचं हक्काचं पाणी आहे ते पाणी तुमचा नेता पळून येतोय तिकडे जामखेडला ते आम्हाला थांबवायचंय त्यांना आम्हाला कुठेतरी थांबायचं की नाही आमच्या हक्काचं पाणी कोणाच्या बापाच नाही मंडळीपासून दुष्ट प्रवृत्तीची मंडळी त्यांच्यापासून सावध राहा आपला विकास आतापर्यंत वळसे पाटील यांनी केला आपला विकास आतापर्यंत बापू साहेबांनी केला आपल्या विकासाला हरभार मी लावलाय आणि आमच्या सगळ्यांनाच पाठिंबा दिलाय आशीर्वाद दिलेत तर आदरणीय अजितदादा त्यांच्या मा माध्यमातून या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये काम होत आहे परवा अजितदादा आल्यानंतर आपल्या सगळ्यांनी सांगणार पाण्याचा सा प्रश्न आहे आमच्या अजून काय काय प्रश्न आहे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी समोरचा कोणी काय करू शकणार नाही माती कालवायचं काम करू शकते एवढंच त्यांना जमतय आणि म्हणून गुंतवाला बोळे करू नका येणाऱ्या तेरा तारखेला कामं करणाऱ्या लोकांना निवडून द्या एका बाजूला वळशे पाटील दुसऱ्या बाजूला मी बापूसाहेब आणि आजीदादा पवार आमच्या चौघ्याच्या माध्यमातून ह्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आपलं पाणी कुठं जाऊ देणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो आणि येणाऱ्या तेरा तारखेला माझं चिन्ह आहे घड्या घड्याळ चिन्हाच्या बाजूचं पटंदाबरोबर विजयी करा येणाऱ्या परवाच्या दिवशी आजीदादा या ठिकाणी येतील आपण मोठ्या संख्येनं टाकळे या ठिकाणी उपस्थित राहा एवढीच या ठिकाणी विनंती करतो धन्यवाद